या राज्यामध्ये जवळपास पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर एक प्रकारे अवकाळीचं संकट कोसळलेले टोटल महाराष्ट्रामध्ये. अर्जुन खोतकर असतील, त्यांचे पी ए असतील, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. एक कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रुपये आले कुठून, कोणी दिले, कशासाठी दिले होते, त्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. नाही तर मग ईडी सीबीआय झोपलेले का आता? इन्कम टॅक्स, सेल टॅक्स सगळे झोपलेले आहेत का? हे पण कालच याविषयी सुस्पष्ट भूमिका आम्ही मांडली. या राज्यामध्ये जवळपास पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर एक प्रकारे अवकाळीचं संकट कोसळलेले टोटल महाराष्ट्रामध्ये. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, नाशिक असेल, पुणे असेल, या सगळ्या विभागात. आणि अवकाळीचं अशा पद्धतीनं पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रावर संकट कोसळल्यानंतर सुद्धा सरकार याच्याविषयी काही बोलत नाही. काल खरीपाची बैठक झाली, याच्याविषयी सुद्धा याच्यामध्ये सुद्धा कुठेही शेतकऱ्यांना मदत नाही. खरं तर शेतकऱ्यांना या संदर्भात, कारण आता पेरणीचा वेळ येतोय, बी बियाणं घ्यायचं आहे, खतं घ्यायचे आहे, आणि मला वाटतं अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक मदतीची गरज आहे. परंतु हे सरकार आताचं तर सोडा, बावीस तेवीस चोवीसला सुद्धा अशा पद्धतीनं ज्या ज्या वेळेस नुकसान झालं होतं त्याचा एक खडकूसुद्धा सरकारने दिला नाही. निश्चित या संदर्भात आम्ही मागणी केली, येणाऱ्या काळात निश्चित याच्याविषयी तीव्र आवाज आम्ही करू.
अर्जुन खोतकर यांच्या पीएकडे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये सापडले आहेत.
आणि तेही शासकीय विश्रामगृहामध्ये,
हे पण या संदर्भात मी सकाळी सोलापूरला बोललो. अर्जुन खोतकर असतील, त्यांचे पी ए असतील, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. एक कोटी चौऱ्याऐंशी लक्ष रुपये आले कुठून, कोणी दिले, कशासाठी दिले होते, त्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे. नाही तर मग ईडी सीबीआय झोपलेले का आता? इन्कम टॅक्स, सेल टॅक्स सगळे झोपलेले आहेत का? त्यावेळेस कसं बारा लाखाचं संजय राऊतांचं पक काहीतरी काढलं तर त्यांना शंभर दिवस जेलमध्ये टाकतात. तर एवढे जवळपास पावणे दोन कोटी रुपये पकडले जातात, याच्यावर सरकारने कारवाई केली पाहिजे. या सगळ्या कमिटीचे जे कोणी चेअरमॅन असतील, सेक्रेटरी असतील, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
राम शिंदे यांनी त्या पीएची हकालपट्टी केलेली आहे.
हकालपट्टीनं प्रश्न सुटणार नाही, कारवाई झाली पाहिजे. ईडीकडे तपास दिला पाहिजे, पोलिसांकडे तपास दिला पाहिजे आणि याच्यात कारवाई झाली पाहिजे.
बीडच्या पोलीस अधीक्षकांनी सहाशे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याच्या बदल्या केलेल्या आहेत. खूप खूप उशीर झाला असं वाटत नाही का संतोष देशमुखच्या प्रकरणावर?
चांगलं आहे ना, करावं. हां,
खूप उशीर झाला असं वाटत नाही का अधिकाऱ्यांच्या बदल्यावर?
बदल्यांच्या काही वेळा असतात ना ठरलेल्या, नाही तर साधा माणूस बदल्या केला की कोर्टात जातो. त्यामुळे मला असं वाटतं हा बदल्यांचा वेळ आहे, एस पीने केले असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
लातूरमध्ये सर मनसेच्या कार्यकर्त्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
तेही बोगस शाळेकडनं.
म्हणजे जी ज्या शाळेला परवाना नाही आहे महाराष्ट्र शासनाचा आणि म्हणून शिक्षण विभागानं त्यांच्यावर दंड ठोठावला बावीस लाखांचा आणि अशा शाळेच्या विरोधात आंदोलन करताना त्या कार्यकर्त्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल झाले.
आणि शिक्षण अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करा असं सांगितलं.
जे चुकीचं होतं त्याच्यावर गुन्हे दाखल करणं काही चुकीचं अशातला काही भाग नाही. खरं तर शिक्षण अधिकाऱ्यांना चुकीच्या शाळा, सगळ्यात आधी ज्या शाळा बोगस आहे, ज्यांना मैदान नाही, ज्यांना शौचालय नाही, अशा शाळावर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा शाळांच्या ज्या शाळाच नाही त्याच्याविषयी जर कोणी खंडणी मागत असेल तर मला असं वाटतं आश्चर्याची बाब आहे.
सर, आज पदाधिकाऱ्याची बैठक स- संपन्न झाली, काय आदेश निर्देश दिले?
नाही, गाठी भेटी सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या होत्या, चर्चा होती. मी नांदेडला चाललो होतो सकाळी, सोलापूर धाराशिववरून लातूरला थांबलो. वाटतं एक पदाधिकाऱ्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होण्याची गरज आहे, तो निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
पीक विम्याचा प्रश्न अजून प्रलंबित आहे आणि बरेच शेतकरी अजून पीक विम्यापासून वंचित आहेत.
पीक विमा सरकारने ही योजना जवळपास गुंडाळल्यासारखी आहे. मागच्या तेवीसचा खरीपाचा, चोवीसचा खरीपाचा विमा अजून मिळालेला नाही, परंतु आता जो विमा नवीन नियमानुसार येणार आहे, वर्षातून एकदाच येणार आहे. खरंच आपल्याकडं पीक वेगळ्या पद्धतीनं दोनदा तीनदा सुद्धा पीक वेगळं घेतलं जातं. हे आपले शेतकरी वेगळ्या पद्धतीनं काहीतरी डोकं लढवून एकाच वेळेस दोन दोन पीक, तीन पीक किंवा एका पूर्ण मोसमा खरीप रब्बी याच्यामध्ये तिसरं सुद्धा पीक घेण्याचा बऱ्याच वेळेस प्रयत्न होतो. पण ते घेऊ न घेऊ, खरीप आणि रब्बी तर महत्त्वाचे पीक आहे, दोन्हीला विमा असला पाहिजे, संरक्षण. पण सरकारने आता हा सगळा संरक्षण काढलेला आहे. वर्षातून एकदाच मात्र सरकारला शेतकऱ्याशी घेणं देणं नाही आहे.
बीड जिल्ह्यामधला पीक विमा घोटाळा समोर आला होता की शेतकऱ्यांनी तिथल्या बऱ्याच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या नावावर पीक विमा भरलेला आहे. हा मोठा घोटाळा समोर आला होता, मात्र यावर कोणीच काही कारवाई करायला तयार नाही सध्या कोणत्या.
नाही, याच्यात फक्त बीडमध्ये नाही, महाराष्ट्रात असा घोटाळा सोलापूरमध्ये सुद्धा आला होता. पाचशे हेक्टर असताना पाच हजार हेक्टर, पाच हेक्टर पन्नास हेक्टर असताना पाचशे हेक्टर दाखवलं. असे बऱ्याच ठिकाणी झाले. मला वाटतं सरकारने याचा तपास करावा. बाकी काय.